मित्रांनो, जर तुम्हाला जिवंतपणी स्वर्ग अनुभवायचा असेल तर आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यांवरती या. आज आम्ही आलो आहोत राजगडला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
एक आठवण म्हणून का दुसरं का नाही.
हाय ब्रदर, कैसा आहे?
कैला लागला.
तर मित्रांनो, हा बघा राजगडाचा मॅप तुम्हाला दाखवतो.
गेलो.
तर हे बघा मित्रांनो, रामेश्वर मंदिर आहे हे. गार डोंगराची हवा न तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप, तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlog. तर आज आम्ही आलो आहोत राजगडला. तर मित्रांनो, तुम्ही बघतायत माझ्या मागे धबधबा वाहतोय. तर लोकेशनची मजा घेतोय आम्ही, मेन म्हणजे खूप मजा येते. तर चला आपण पुढे जाऊया. तर फायनली मित्रांनो, <coughs> राजगडच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलोय. हे बघा, गाडी इकडे पार्क केली आहे आणि इकडे बऱ्याच सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत.
आणि आम्ही इथं मरतो,
आणि आम्ही सध्या मॅगी बनवायचं प्लॅन चालू आहे.
आम्ही इथं मरतो.
हा बघा किरण, जरा छत्री छत्री वर कर.
मॅगी शिजणार नाही आमची. आमचं नाही, आम्ही
तो आमचा शेफ जरा बिझी आहे, पाणी तापत नाहीये.
हे आम्ही ह्याच्यावर आम्ही सावंतवाडीवरून शेप आणलेलो हा, सावंतवाडीवर मारगाव.
सावंतवाडीवरून शेफ आणलाय खास मॅगी बनवायला, पाणीच तापत नाहीये.
हे ब्लॉग मध्ये मात्र उगाच गाडी घालू नको, बीप करूचा लागताला बीप.
तर मित्रांनो, नजारा खूप भारी आहे, तुम्हाला दाखवतो.
तर फायनली मित्रांनो आमची मॅगी रेडी झाली आहे. ही बघा मंदार दाखव.
ये बोलव त्यांचा. अरे ये
ए किरण,
तर या भर पावसामध्ये आम्ही मॅगी खातो आता, थंडी पण वाजते. तर चला मॅगी खाऊन झाल्याच्या नंतर भेटूया.
तू घे रुपये.
तर फायनली मित्रांनो आम्ही गड चढायला सुरुवात केली आहे. तर आम्ही पाच जण
पांडव
पाच पांडव चाललो आहोत गडावरती.
हरणाची जाताना घेऊन जायची
अरे बघा मित्रांनो, फॉग दिसतोय, कसला भारी नजारा आहे, ढगामध्ये आल्यासारखं वाटतंय.
वाव.
कारण महाराज जे विचार करतात ते कुणीही साधारण माणूस विचार करू शकत नाही. आणि जे साधारण माणूस विचार करतात ते महाराज कधीच विचार करतात नाही. वेळेच्या पुढे आणि जगाच्या पुढे. पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी करून ठेवल्यात की अजून पण आपण त्या गोष्टींवरती येतो आणि छत्रपती शिवाजी महाराज बोललं की जरी गोट शिवले असतील तरी एखाद्याला बोलावं लागत नाही, काय बोलायचं पुढं निघतं ते बाहेर. का निघतं? त्याच्या मागचंच कारण त्यांचं कर्तृत्व आहे.
तर मित्रांनो माझ्या मागे तुम्ही बघतायत हा बुरुज आलाय आणि धुकं पण खूप आहे. मला माहिती आहे तुम्हाला दिसतंय की नाही नीट क्लिअर, पण हा बुरुज आलाय पाठीमागे आणि आम्ही एक दहा ते पंधरा मिनिटात वरती पोचू. पूर्ण धुकं पसरलंय सगळीकडे.
दिवस नको, दिवस टाकू नको.
समोरच बुरुज आलाय. तर चला निघूया. पहिला दरवाजा आहे पाली दरवाजा. मित्रांनो तुम्ही आता जो बघितला तो पाली दरवाजा होता, राजगडाचा पहिला दरवाजा. बरीच लोक आली आहेत कॅम्पिंग करायला, दोन दोन दिवस इकडेच थांबलेत. आणि आज आपण सकाळी आलो, आठ वाजता चढायला चालू केले.
माझा एक फोटो.
थंडी वाजते मित्रांनो, थोडा चहा पिऊया आणि बॉडी गरम करूया.
थंडी खूपच हात गारटलेले. कप टाकू नको.
हात गारटलेत.
धर हातात पैसे देतो.
तर मित्रांनो, तुम्ही आता त्या बोर्डवरती बघितलं, पद्मावती माची, सुळेवा माची, बालेकिल्ला आणि संजीवनी माची. तर आपण आता पहिले <coughs> सुळेवा माचीला चाललो आहोत. तर चला, सगळीकडे खूप धुकं पसरलंय, शूट पण करता येत नाही बरोबर, पण तरीसुद्धा जेवढं होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करतोय. सुवेळा माची शिवकालीन प्रतिष्ठान. तर इथून हा एंट्री गेट आहे, दरवाजा.
मी अपराधी पापी तापी अहंकारयुत अनसंतापी, अहंकारयुत अनसं.
तर मित्रांनो, राजगडावरती वेगवेगळी फुलं फुलली आहेत, हे बघा, खूप मस्त वाटतायत. आणि मित्रांनो, या फुलांमुळे गडाच्या सौंदर्याला चार चांद लागले आहेत असं म्हण म्हणायला काही हरकत नाही. अद्भुत असा नजारा आहे आणि खूप मस्त वाटतंय. वातावरण पण खूप एकदम भन्नाट आहे आणि गारवा एवढा आहे ना, हात गारटलाय माझा. तर फायनली आम्ही पोचलो आहे सुवेळा माचीला. हे बघा, आपले सवंगडीवरती थांबलेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, हर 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 हर
जय शिवाजी, महादेव, महादेव, महादेव.
भेटला भेटला.
तर मित्रांनो, आम्ही सुवेळा माचीला वरती टॉपला आलोय. खूप भारी वाटतंय आणि नजारा तुम्ही बघतायत, पाठी एवढं धुकं पसरलंय ना, एक्सपिरियन्स आमचा एकदम भन्नाट आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त,
एकदम मस्त, मजेदार. आणि ते बोलतात ना, काय ती झाडी काय ते डोंगर, ते हेच इकडे येऊन अनुभवलं आम्ही.
काय ती तरी
खूप मस्त वाटतंय. तर आता आम्ही दुसऱ्या स्पॉटला जाणार आहे, तर चला जाऊया. मित्रांनो, जर तुम्हाला जिवंतपणी स्वर्ग अनुभवायचा असेल तर आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यांवरती या. तर मित्रांनो, आपण पद्मावतीला चाललोय आता. पद्मावती माची, तुम्हाला बॅक साईडचा व्ह्यू दाखवतो, हा बघा.
मावशी माचीला आम्ही इथे एक्सप्लोर करू.
तर मित्रांनो, आता आम्ही सुळेवा माची आणि हा कोणता होता, बाले किल्ला.
बालेकिल्ला.
तर आम्ही दोन स्पॉट केले आहेत. आता आम्ही चाललो आहोत पद्मावती माचीला. तर चला या साईडने आपण उतरूया आणि पद्मावती माचीला जाऊया पटापट.
हा एक नंबर.
तर थंडीमध्ये चहा पिण्याची मजा खूप वेगळी आहे.
आठ वाजता येतो वर.
आह, गुळाचा चहा आहे.
गुळाचा चहा पितोय आम्ही, ते पण राजगडावर. या लोकांचे कष्ट बघा.
परत एवढं यावं लागणार.
परत नाही आम्ही.
एक आठवण म्हणून का दुसरं का नाही.
हाय ब्रदर, कैसा है?
पहिला लागला.
लवकर जाऊ दे ए किरण्या.
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही संजीवनी माची, बालेकिल्ला आणि सुवेळा माची हे तिन्ही स्पॉट कंप्लीट केलेले आहेत. तर आता आपण पद्मावती माचीला चाललोय.
कुठे गेला रे?
तर मित्रांनो, हा बघा राजगडाचा मॅप तुम्हाला दाखवतो, आपल्या पाठीमागेच आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे माझ्या मागे जे बघतायत ना, तर हा दारूखाना आहे. याच्यामध्ये गोळा बारूद ठेवला जातो, म्हणजे पूर्वी ठेवायचे. आणि हे बघा, ह्या साईडला काय दिसतंय, ही तोफ आहे आणि हे बाकीचे तोफचे अवशेष आहेत. हे बघा, दारूखाना अथवा अंबरखाना.
येतो काढला फोटो.
इकडे अक्षरशः ढकलती हवा. भयानक भयानक हवा आहे. तर हे बघा मित्रांनो, रामेश्वर मंदिर आहे हे. पद्मावती देवीचं मंदिर आलंय. हे बघा, समोर दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे बघा मित्रांनो, इकडे पण एक तळा आहे. ऍक्च्युली धुक्यामुळे दिसत नाहीये, पण हे बघा तुम्हाला दाखवतो पाणी. गार डोंगराची हवा न श्वसन गारवा. आहा. तर मित्रांनो, आम्ही पाच जणांनी राजगड एक्सप्लोअर केलेला आहे. फक्त धुकं असल्या कारणाने एवढा शूट करता नाही आलं, पण तरी पण मी माझ्या पद्धतीने केलाय शूट. आता आम्ही गड उतरायच्या तयारीला लागलोय, चाललोय म्हणजे. हे बघा, आपली मंडळी चालते पुढे. तर मित्रांनो, राजगडला आलो होतो आम्ही.
स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगडला ओळखलं जातं आणि रायगड आणि राजगड हा सेमच असं म्हणावं लागेल, कारण की दोघांचे नजारे अप्रतिम आहेत आणि आम्हाला खूप मस्त वाटलं इकडे येऊन. तुम्हाला कसं वाटलं?
खूप मस्त.
खूप खूप मस्त वाटलं आणि <clears throat> सगळीकडे फुलांनी बहरलंय आणि खूप मस्त वाटलं. तर आपण हा व्हिडिओ इथेच एंड करूया.
समाधानी दृश्य.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
जय शिवराय.
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
जय शिवराय.
जय शिवराय मित्रांनो.
नेक्स्ट.